नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्हा पालकमंत्री यांचा भरला जनता दरबार. पालघर जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा नियोजन सभागृह येथे पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबार आयोजित केला होता. या जनता दरबारात मोठ्या संख्येने अनेक विषय घेऊन जनता हजर होती. सर्व खात्यांमधील अधिकारी उपस्थित होते आणि प्रत्येक तालुक्यातील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. काही समस्यांचे निराकरण करण्यात आले, तर काही प्रलंबित राहिले. त्या प्रलंबित विषयांवर पुढील चर्चा आणि निराकरणासाठी तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा जनता दरबार आयोजित केला जाईल असे पालकमंत्री यांनी सांगितले. तरी प्रशासन तात्काळ अंमलबजावणी करते की पुढील होणाऱ्या जनता दरबारासाठी पुन्हा जनतेला तक्रारी घेऊन येण्यास भाग पडते हे येणाऱ्या काळात दिसेल. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी सत्येंद्र मातेराच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
तुम्ही साहेब त्याच्यामध्ये काय लिहिलंय? पेसा क्षेत्रातील आरक्षित अनुसूचित जमातीच्या पदांची भरती प्राथमिक शिक्षकांची, स्पष्ट आमचे शब्द वापरले तुम्ही.
एका नो दे दाखव पत्रकार. हा, मग इथं नो देतो तुम्हाला, दे- देतो देतो तुम्हाला.
पेसाच्या जी आरचं उल्लंघन करून तुम्ही कशी काय जाहिरात करता?
रेकॉर्डिंग देतो ना साहेब.
हे पण घेतातच नाही, पत्रकार आहेत ना ते.
हे रूल्स तोडून कसे काय तुम्ही भरती करता?
हे पत्रकार नाही आहे, ते प्रायव्हेट आहे आमचे, म्हणून म्हटलं नका करू.
ही जाहिरात तात्काळ रद्द करण्यात येऊ साहेब.
फोटो का देतील ते.
त्यांना आम्ही भेटून निदर्शनास पण आणून दिलं. त्याच्या जी आरचं उल्लंघन करताय याचा अर्थ तुम्ही महाराष्ट्र सेवा प्रवेश अधिनियमचं उल्लंघन करताय साहेब. तुम्ही दोषी आहात त्याच्यामध्ये. नाही, तुम्ही सांगणार ते नियम का साहेब?
अहो पण साहेब, नंतर हीच लोक क्लेम करतील ना परत.
हो,
साहेब, असंच होतंय. दहा वर्षानंतर सगळे लोक दोन वर्षानंतर क्लेम करतात.
ते कक्षा पालवी साहेबांना कक्षा अधिकारी.
खरं तर एका दिवसामध्ये एक पहिल्यांदाच केलेला हा प्रयोग आहे, त्यामुळे बरेच विषय आणि बरेच विषयामध्ये नक्की काय काय आहेत ते फार महत्त्वाचे लक्षात आले की जे शासनाकडून प्रशासनामध्ये काही प्रलंबित राहतात अशा काही विषयांना आपल्याला मार्गस्थ कसं करता येऊ शकतं अशा बरेच विषयांना आज चर्चा झाली. खरं तर विविध विभागांमध्ये आज सर्व टेबल त्या ठिकाणी उपलब्ध होती. त्यामध्ये महसूल विभागाची एक सर्वसाधारणपणे थोड्या वेळा अगोदरची ही थोडीशी माहिती आहे, त्यामुळे बेरजेमध्ये थोडंसं कमी जास्त असू शकतं, पण तरीसुद्धा महसूल विभागाचे चव्वेचाळीस अर्ज प्राप्त झाले, त्याचं निराकरण झालं असे सत्तावीस अर्ज आहेत, सतरा अर्ज प्रलंबित आहेत. जिल्हा परिषद पालघर याचे अठ्ठेचाळीस अर्ज आहेत, आठच अर्जांचं निराकरण झालं, चाळीस अर्ज प्रलंबित आहेत. वसई विरार महानगरपालिका तेरा अर्ज आले होते, तेराच्या तेरा अर्ज प्रलंबित आहेत. नगरपालिका प्रशासन विभागाचे अठरा अर्ज आले होते, सतरा अर्जांचं निराकरण झाले, एक अर्ज प्रलंबित आहे. भूमी अभिलेख विभागाचे चार अर्ज आले होते, चारीच्या चारी अर्जांचं निराकरण झालं. सहाय्यक जिल्हा मुद्रांक शुल्क विभाग त्याचा एकही अर्ज आला नाही. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था एकही अर्ज आला नाही. वन विभागाचे एक अर्ज आला होता, तोही निर निराकरण झाला आहे त्याचं. कृषी विभागाचे पाच अर्ज आले, पाचीच्या पाचही अर्जांचं निराकरण झालेलं आहे. आरोग्य विभागाचे सहा अर्ज आले होते, सहापैकी तीन अर्जांचं निराकरण झालं, तीन अर्ज प्रलंबित आहे. महावितरणाचे सतरा अर्ज आले होते, त्यापैकी नऊ अर्जांचं निराकरण झालं आणि आठ अर्ज हे प्रलंबित आहे. राज्य परिवहन एस टी महामंडळ ज्याला म्हणतो त्याचे चार अर्ज आले होते, दोन अर्जांचं निराकरण झालं, दोन अर्ज प्रलंबित आहे. बी एस एन एलचा एकही अर्ज आला नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाचे पंचेचाळीस अर्ज आले होते, त्यापैकी पंधरांचं निराकरण झालं, तीस अर्जांचं निराकरण झालं नाही. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचा एकही अर्ज आला नाही. पाटबंधारेचा एकही अर्ज आला नाही. जलसंधारणचा एकही अर्ज आला नाही. पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार एक एक अर्ज आला होता, त्याचं निराकरण झालेलं नाही. जिल्हा पोलीस अधीक्षक पाच अर्ज आले होते, चार अर्जांचं निराकरण झालं, एक अर्ज प्रलंबित आहे. मत्स्य विभाग दोन अर्ज आले होते, दोन्ही अर्जांचं निराकरण झालं. पतन विभाग दोन अर्ज आले होते, दोनांचंही निराकरण झालं. बंदर विभाग मेरीटाईम बोर्ड तीन अर्ज आले होते, तीनाचंही निराकरण झालेलं आहे. जिल्हा उद्योग केंद्र डी I C एकही अर्ज आला नाही. अन्न औषध प्रशासन विभाग एक अर्ज आला, एकाचं निराकरण झालं. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण एकही अर्ज आला नाही. जात पडताळणीच्या संदर्भामध्ये मी बोलणारच आहे, परंतु जात पडताळणीच्या बाबतीमध्ये बऱ्याच विषय आले, त्यापैकी सहा अर्ज आले, परंतु तिथे प्रमुख अधिकारी उपस्थित नव्हते, तरीसुद्धा त्यांचे समोर त्यांचं समाधान करण्याचं काम केलं गेलं आहे आणि त्यांना येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याला मार्गस्थ करू असं त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. सहाय्यक कामगार आयुक्त एक अर्ज आला आहे, एक अर्जाचं निराकरण झालं. नगररचना विभाग ए डी डी पी एकही अर्ज आला नाही. एम I D C तीन अर्ज आले, दोन अर्जांचं निराकरण झालं, एक अर्ज प्रलंबित आहे. रेल्वे प्रशासन एकही अर्ज आला नाही. एम टी डी सी एकही अर्ज आला नाही. जिल्हा नियोजन अधिकारी सहा अर्ज आले आहेत, सहाच्याही पैकी एकाचंही निराकरण झालं नाही. जिल्हा क्रीडा अधिकारी एक अर्ज आला आहे, एक अर्जाचं सुद्धा त्याचं निराकरण झालं नाही. वस्तू व सेवा कर विभाग एकही अर्जाचं निराकरण, एकही अर्ज आला नाही, एकही झालं नाही. जिल्हा कोषाधिकारी एकही आला नाही. जिल्हा महिला बाल विकास विभाग एकही आला नाही. सहाय्यक आयुक्त कौशल्य विभाग एक आलाय, एक एकाचं निराकरण झालं. जिल्हा दुग्ध विकास अधिकारी झिरो झिरो. महाप्रदूषण महामंडळ एम पी सी पीचं दोन अर्ज आले, दोघांचंही निराकरण झालं. अग्रणी बँक दोन अर्ज आले, दोघांचंही निराकरण. एकात्मिक आदिवासी विभाग प्रकल्प डहाणू चार आले, चाराचं निराकरण झालं. एकात्मिक आदिवासी विभाग चार आले, तिघांचं निराकरण झालं. राज्य उत्पादन शुल्क विभाग स्टेट एक्साईज एकही अर्ज आला नाही. प्रादेशिक परिवहन विभाग एक अर्ज आला, एकाचं निराकरण. उर्वरित सर्व शासकीय कार्यालय तीन अर्ज आले आहेत, तिघांचं निराकरण झालेलं आहे. हे जे अर्ज आहेत या अर्जांची संख्या जी आहे ती दोनशे त्रेपन्न आहे आणि दोनशे त्रेपन्न पैकी एकशे अठ्ठावीस ही यांचं निराकरण झालं आणि एकशे पंचवीस प्रलंबित. परंतु त्यानंतर खाली जी संख्या अर्जांची आली की ज्याची छाननी अजूनपर्यंत सुरू आहे, त्याप्रमाणे परस्पर आलेले माझ्याकडे आलेली जे असेच कार्यकर्ते उत्साहामध्ये जे जे आले त्यांचे जवळजवळ तीनशे चाळीस अर्ज आले आणि एकशे अठ्ठ्याण्णव अर्जांचं निराकरण झालेलं आहे. उर्वरित अर्ज हे प्रलंबित आहेत.